छत्रपती संभाजीनगर जवाहरनगर एकशे बारा बीट मार्शलने धारधार लोखंडी कोयता दाखवत शिवाजीनगर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या सराईत आरोपीच्या मुसक्या आवळत सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. चोरी, घरफोडी, लुटमारी, धारदार शस्त्र बाळगणे असे आठपेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सराईत आरोपीच्या ताब्यातून धारदार लोखंडी कोयता, चाकू, मोपेड स्कूटी असा मुद्देमाल जप्त करत आरोपीला ताब्यात घेण्यात आले. दहा फेब्रुवारी रोजी शिवाजीनगर परिसरात जंबुरे हॉस्पिटल जवळ एक इसम नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने हातात धारदार लोखंडी कोयता घेऊन फिरत असल्याची माहिती एकशे बारा बीट मार्शल मारुती गोरे यांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून तात्काळ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनात उईके, बनकर, पठाण, मारुती गोरे यांनी या ठिकाणी सापळा रचत या आरोपीला ताब्यात घेतले. यामध्ये रितेश उर्फ लड्या नितीन दोडवे, बुद्धविहार गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून विना नंबरची मोपेड स्कूटी तसेच धारदार लोखंडी कोयता, चाकू हस्तगत करण्यात आलाय. पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याविरुद्ध कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त पगारे, उस्मानपुरा विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनात बनकर, पठाण, डायल एकशे बारा बीट मार्शलचे उईके, मारुती गोरे, शेलार यांनी ही कामगिरी पार पाडली.
अं, Police station Jawahar Nagar, Chhatrapati Sambhajinagar police station हद्दीत दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पोलीस हवालदार उईके व पोलीस अंमलदार गोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम जंबोरे मैदान प- हॉस्पिटल शिवाजीनगर या परिसरामध्ये हातामध्ये धारदार कोयता घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. सदरची माहिती त्यांनी आम्हाला दिल्यानंतर आम्ही पोलीस हवालदार उईके, पोलीस हवालदार बनकर, पोलीस नाईक पठाण व पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना तात्काळ त्या ठिकाणी रवाना केले. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता एक इसम हातामध्ये कोयता घेऊन फिरत होता. त्यांनी लगेच तात्काळ त्याला थोड्या अंतरावर जाऊन पकड पळत असताना पकडले. पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता पहिल्यांदा त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली.
त्या त्याला नंतर त्याचे नाव काय विचारलं, त्याने त्याचे नाव रितेश नितीन दोडवे, वय वीस वर्षे, राहणार झेंडा चौक, इंदिरानगर, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्याच्या ताब्यात एक मोपेड बाईक मिळाली. त्या बाईकला नंबर वगैरे नव्हता. त्या बाईकच्या डिक्कीमध्ये सुद्धा एक धारदार चाकू मिळाला. म्हणून त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याचं रेकॉर्ड चेक केलं असता त्याच्यावर यापूर्वी तो ज्युवेनाईल असताना त्याच्यावर घरफोडी, लूटमारीचे वगैरे गुन्हे दाखल होते. म्हणून त्याच्यावर शस्त्र अधिनियम चार पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास त्यामध्ये अटक करण्यात आली. त्यास माननीय न्यायालयात हजर केला असता त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. त्याच्याकडे आलेल्या मिळून आलेल्या मोपेड बाईक संदर्भात आम्ही तपास करत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत स्वामी साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री पगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नलवडे, पोलीस हवालदार उईके, पोलीस हवालदार बनकर, पोलीस नाईक पठाण व पोलीस अंमलदार मारुती गोने यांनी उत्कृष्टपणे केलेली आहे.
साहेब, आपलं नाव आणि पद?
मी Sachin Kumbhar, police station Jawaharnagar, Chhatrapati Sambhajinagar.
Star twenty four fast न्यूजसाठी संतोष खाबिया, छत्रपती संभाजीनगर.